दुर्दैव काय झालंय की ज्यांचा स्वातंत्र्य लढ्याशी सुतराम संबंध नव्हता, मी काल परवाच्या माझ्या भाषणात सुद्धा बोललेलो आहे, त्यांच्या हातामध्ये देशाची सूत्र गेलेत. कसं कळणार त्यांना स्वातंत्र्याचं महत्व? लढलेच नाही मुळामध्ये. म्हणजे यांचं कसं, म्हणजे एक 4 दिवसापूर्वी संजय सुनील तो आपल्या कार्यकर्त्यांचा एक व्हिडिओ मला दिसला. आजच्या शिबिराचा मेनू काय? वरण भात भाजी पोळी. अरे म्हटलं चिंतन शिबिर आहे की निर्धार शिबिर आहे? हे शिवसेनेच्या शिबिरामध्ये पोळी भाजी? आपण सेफ राहायचं. म्हणजे पु ल देशपांडेंनी जे काही लिहून ठेवलंय त्याच्यात एक मी वाचला तर पूर्ण काय आठवत नाही, पण त्यांनी असं सांगितलं की पूर्वीची जी काय मुंबई होती, पु ल मला वाटतं पार्ल्याला राहायचे आणि पार्ल्याच्या त्यावेळेच्या गल्ल्या, बैठे काही बंगले, आणि कदाचित ते 62 सालचं वगैरे असेल युद्ध सुरू होतं. आणि पुलंनी असं लिहिलंय की नाटकाची तालीम संपवून आम्ही एक 2-5 मित्र गप्पा मारत घरी परतत होतो. काळोख्या गल्ल्या होत्या आणि त्या काळोख्या गल्लीतनं अचानक एक आवाज आला, थांबा. बघितलं इकडे इकडे कोणच नाही. मग पुढचा प्रश्न आला, शत्रू की मित्र? तर आम्ही एक सेकंद थांबलो आणि सांगितलं शत्रू. मग पुढचा आला एक दोन सेकंदांनी, ठीक आहे मग जा. तर म्हणाल ते कोण होते? हे तथाकथित काठ्या घेऊन गच्चीमध्ये देशाचं रक्षण करणारे तथाकथित हिंदुत्ववादी होते. म्हणजे कोण? RSS वाले. म्हणजे गच्चीतल्या गच्चीत काठे घेऊन बसतात. नाही, कापडे वाळत घालायला ठीक आहे हो, पाकिस्तानबरोबर युद्ध करताना स्वतःच्या गच्चीतनं लाठ्या काठ्या घेऊन देशाचं रक्षण आणि देशप्रेम शिकवणारी ही लोक आज देश चालवत आहेत. हे फेक नॅरेटिव्ह नाही तर दुसरं काय?